ओले हिरवे दिवस येतात, ओले हिरवे दिवस, ओले हिरवे दिवस, काही ओलन काही हिरवं. श्रावणात घन निळ बरसला ग बाई बाई म्हण.
यावर्षी गणेश फेस्टिवलमध्ये जे जे प्रोग्राम तुम्ही ठेवणार आहे त्याचं नियोजन किती दिवसामध्ये होईल आणि कार्यक्रम कोणकोणत्या प्रकारचे यावर्षी आपल्याला पाहायला मिळेल?
आमच्या अर्ध्यापेक्षा जास्त कार्यक्रम आमचे जवळपास निश्चित झालेले आहेत आणि उर्वरित कार्यक्रम 1-2 दिवसात आमचे होतील पूर्ण.
काय काय प्रकार?
आणि यात आम्ही विविधता आणतो सगळ्या कार्यक्रमामध्ये, कीर्तन, भजन, भारूड, लावणी आणि तसं रिपीट करत नाही आम्ही. जे कोणी सेलिब्रिटी येतील किंवा गायक येतील आम्ही रिपीट करत नाही. जालनेकरांना एक नवीन चेहरा किंवा नवीन गायक आपल्याला ऐकायला मिळाला पाहिजे या हिशोबाने आम्ही प्रयत्न करतो.
बाकीची जी कार्यक्रमाची दिशा आहे ती किती दिवसामध्ये निश्चित होते?
एक 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही निश्चित करू, पुन्हा पत्रकार परिषद घेऊन सर्वांना याची कल्पना देऊ.
गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी वेगळं काही नियोजन असेल का आणि किती दिवसामध्ये जे कलाकार वगैरे आहे यांच्या संदर्भातले कार्यक्रम निश्चित केले जातात?
जालना गणेश फेस्टिवलच्या वतीनं गेल्या वर्षीपेक्षा नाही, दरवर्षीच वेगवेगळे प्रोग्राम असतात. सगळ्यात चांगल्या प्रकारची रेलचेल असते. ह्या वर्षी कीर्तनापासून तर लावणीपर्यंत वैचारिक कार्यक्रम सगळे, जसे आमचे लाखे पाटील म्हणले की आमच्या माता भगिनींना एक विरंगुळा म्हणून हा फेस्टिवलचा सगळा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. ह्या वर्षी आमचे तरुण तडफदार अध्यक्ष अशोकरावजी आगलावे, माजी डेप्युटी इंजिनियर हे आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्यांच्याच नेतृत्वाखाली गेल्या 25 वर्षापासून खूप चांगले कार्यक्रम होत आहेत आणि ह्या वर्षी खूप चांगले कार्यक्रम होणार आहेत.
यावर्षी गणेश फेस्टिवलच्या कार्यक्रमामध्ये प्रोग्राम कोणकोणत्या प्रकारचे असतील आणि कसं नियोजन करण्यात येणार आहे?
यावर्षी जालना गणेश फेस्टिवलचे 9 दिवस टोटल कार्यक्रम राहणार आहे. त्याच्यामध्ये संगीत ऑर्केस्ट्रा वगैरे, त्याच्यानंतर गायन राहणार आहे, त्यामध्ये सारेगमचे कलाकार राहणार आहेत, त्याच्यानंतर नाटक एक राहणार आहे आणि काही लावणीचा कार्यक्रम होणार आहे.
सर, मला सांगा की यावर्षी गणेश फेस्टिवलचं नियोजन कसं असणार आहे आणि किती दिवसांचा यावर्षीचा प्रोग्राम असेल?
जालना गणेश फेस्टिवलचं हे रौप्य महोत्सवी 25 वर्ष आहे आणि यावर्षीचे आमचे अध्यक्ष श्री अशोकराव आगलावे यांच्या पुढाकारानं आणि संकल्पनेतून यावर्षी गणपतीचं आगमन आणि विसर्जन सोडून जे मधले 9 दिवस आहेत, ते 9 दिवस वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. दरवर्षीप्रमाणे जालना शहरवासियांना आणि विशेषतः आमच्या महिला माता भगिनींना जालना गणेश फेस्टिवल एक मेजवानी असते. त्या दृष्टिकोनातून नाटक असतील, वेगवेगळे संगीताचे कार्यक्रम असतील, वेगवेगळे स्टार सेलिब्रिटीचे कार्यक्रम असतील, लावण्याचा कार्यक्रम असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम 9 दिवस आम्ही या जालना गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून जालना शहरातील, जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील गणेश भक्तासाठी आयोजित करत आहोत.